नमस्कार, पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचं या भागामध्ये स्वागत करतो. मागच्या भागामध्ये आपण या ओळखपत्रावर सर्व लेखन कार्य पूर्ण केलं होतं. आता आपल्याला इथे आपल्या मुख्याध्यापकांची सही आणायची आहे. तर कसं आणायची ते बघा. एक कोरा कागद घ्यायचा, त्या कोरा कागदावरती स्केच पेनच्या साहाय्याने आपली सही करायची आणि आपल्या अँड्रॉइड मोबाईलच्या सहाय्याने त्याचा फोटो काढून घ्यायचा व आपल्या कम्प्युटरमध्ये लोड करून घ्यायचं. आणि आता तो काढलेला फोटो आता आपण इथे आपल्या संगणकावरती या स्क्रीनवरती आणूया. डबल क्लिक करायचं. बघा, हा सही केलेला फोटो इथे आलेला आहे. हा उभा आपल्याला दिसत आहे, तर याला आपण आडव्या याच्यामध्ये करूया. तर इमेजवरती क्लिक करायचं, रोटेट कॅनव्हासवरती जाऊन याला 90 अंश CW वर क्लिक करायचं. तर बघा, हा आपला फोटो हा सरळ झालेला आहे. हा थोडा इथे डार्क दिसत आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, लेअरमध्ये जाऊन new adjustment layer, brightness contrast वर जायचं आणि ओके करायचं. याचा आपण ब्राईटनेस वाढवून घेऊया. याचा ब्राईटनेस आपण पूर्ण वाढवायचा आहे, तसेच कॉन्ट्रास्ट सुद्धा पूर्ण वाढवायचा आहे आणि ओके करायचं आहे. याचा ब्राईटनेस वाढलेला आहे. आता आपल्याला याला क्रॉप करायचं आहे. क्रॉप वरती जाऊया. आता विड्थ मध्ये आपण आपल्याला ठेवायचं आहे 1.2 इंच आणि हाईट मध्ये ठेवूया 0.5 इंच. हे सगळं माप आपल्याला इंचामध्ये ठेवायचं, हे लक्षात ठेवायचं. चला तर आपण याला क्रॉप करूया. बघा, ही चौकट आलेली आहे. आता एंटरची बटन दाबायची, तर आपली सही क्रॉप झालेली आहे. आता ही सही आपल्याला इथे आणायची आहे. तर काय करायचं बघा, आपल्या कीबोर्डवरील कंट्रोल शिफ्ट बटन दाबून ई बटन दाबायची आणि त्यानंतर व्ही बटन दाबायची. तर बघा, हे चिन्ह इथे आलेलं आहे. आता आपल्या माऊसच्या सहाय्याने याला दाबायचं आहे आणि इथे ओढून घ्यायचं आहे. तर बघा, आपली सही इथे आलेली आहे. आता इथे जाऊन याला थोडं माऊसच्या सहाय्याने आपण छोटं करून घेऊया. तुम्हाला ही सही जेवढ्या साईजमध्ये पाहिजे तेवढ्या साईज आपण इथे हे करूया आणि इथे या ॲरोवरती क्लिक करूया आणि याला अप्लाय करूया. अशा पद्धतीने आपली सही इथे आलेली आहे.
तर बघा, या फोटोच्या बाजूला इथे डिझाईन आपल्याला दिसत आहे. आपल्याला जर पाहिजे असेल तर आपण सुद्धा इथे डिझाईन ठेवू शकतो, अन्यथा हा भाग असा मोकळा ठेवू शकतो. जर आपल्याला डिझाईन पाहिजे असेल तर काय करायचं बघा, इथे राईट क्लिक करायचं आहे आणि जी डिझाईन आपल्याकडे आहे किंवा नसेल तर आपण इंटरनेटच्या साहाय्याने एखादी डिझाईन डाउनलोड करून घ्यायची. तर बघा, एखादी डिझाईन आपण इथे टाकूया. तर बघा, ही डिझाईन मी आता इथे टाकणार आहे. ही आडव्या स्वरूपात आपल्याला दिसत आहे. हिला आपल्याला उभं करायचं आहे. इमेजमध्ये जायचं, रोटेट कॅनव्हासमध्ये जायचं आणि 90 अंश CCW वरती क्लिक करायचं. बघा, आपली ही इमेज आता उभी झालेली आहे. आता या डिझाईनला आपल्याला इथे आणायचं आहे. तर काय करायचं बघा, इथे मूव्ह टूल्स वरती क्लिक करायचं आणि इथे दाबून याला असं ओढून घ्यायचं. तर ही मोठी डिझाईन आहे. तर बघा, इथे कोपऱ्यावरती आपल्याला एक बाण आलेला दिसतंय, त्याला ओढून घ्यायचं आपल्या माऊसच्या साहाय्याने आणि इथे असं ओढून घ्यायचं. आपल्याला जेवढी साईज पाहिजे तेवढी साईज आपण इथे ठेवणार आहोत. तशा पद्धतीने आपण आपल्या माऊसच्या साहाय्याने ऍडजस्ट करूया. तर अशा पद्धतीने पुन्हा एकदा इथे बाणावरती क्लिक करायचं आणि अप्लाय करायचा. तर आपली ही डिझाईन इथे आलेली आहे. आता अशीच डिझाईन आपल्याला या बाजूला पाहिजे. तर काय करायचं बघा, मूव्ह टूल्स वरती जायचं. बघा, ही डिझाईन आपली सिलेक्ट झालेली आहे. आता काय करायचं, आपल्या कीबोर्डवरील कंट्रोल अल्टर ही बटन दाबून ठेवायची आणि आपल्या माऊसच्या साहाय्याने ही डिझाईन इकडे ओढून घ्यायची. बघा, आपली ही डिझाईन इथे आलेली आहे. आता आपल्याला जिथे पाहिजे तिथे आपल्या ॲरो कीच्या साहाय्याने सेट करायचं आहे. पुन्हा एकदा ॲरोवरती क्लिक करायचं. बघा, आपली ही डिझाईन इथे सेट झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपला पूर्ण ओळखपत्राचा नमुना इथे तयार झालेला आहे. सगळं लेखन कार्य पूर्ण झालेले आहे आणि डिझाईन सुद्धा इथे टाकून झालेली आहे. तर आता आपलं एक काम राहिलेलं आहे शेवटचं, ते म्हणजे या फोटोला सेव्ह करणे. आता सेव्ह कसं करायचं ते आपण बघूया. फाईलमध्ये जायचं, फाईलवरती क्लिक करायचं, इथे सेव्ह ॲज वरती क्लिक करायचं आणि जो नाव तुम्हाला द्यायचं आहे ते नाव द्यायचं. बघा, मी ऋतुजा 1 असं नाव दिलेलं आहे आणि फॉर्मॅटमध्ये बघा इथे फोटोशॉप PSD आपल्याला दिसत आहे. आणि मागच्या वेळेस आपण क्रॉप केलेला फोटो आपण JPEG मध्ये सेव्ह केलेला होता, परंतु आपल्याला आता फोटोशॉप PSD मध्येच सेव्ह करायचं आहे, कारण JPEG मध्ये सेव्ह केलेली इमेज ही परमनंट इमेज होते, त्याच्यामध्ये आपण काही बदल करू शकत नाही. परंतु फोटोशॉप PSD मध्ये जर आपण सेव्ह केलं तर याच्यामध्ये आपण वेळोवेळी पाहिजे तो बदल करू शकतो. म्हणून आपण फोटोशॉप PSD मध्ये सेव्ह करायचं आहे आणि सेव्ह वरती जाऊया, ओके करूया. तर अशा पद्धतीने आपली ही इमेज, आपलं हे ओळखपत्र सेव्ह झालेलं आहे. तर एक ओळखपत्र आपलं तयार झालेलं आहे आणि आपल्याला आता आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे ओळखपत्र तयार करायचं आहे. तर बघा, आपण ही सर्व डिझाईन आपल्याला एकदाच करायची आहे. आता आपल्याला आपलं काम अगदी सोपं होणार आहे. फक्त आपल्याला काय करायचं आहे, विद्यार्थ्यांचा फोटो बदलवायचा आहे आणि त्यांचं नाव, जन्मतारीख आणि दाखल तारीख आणि मोबाईल असं काही गोष्टीच आपल्याला बदलवायच्या आहे आणि आपल्याला फारसा काही वेळ लागणार नाही. तर पुन्हा एक आपण अशाच पद्धतीचं दुसऱ्या विद्यार्थ्याचं ओळखपत्र तयार करू. तर भेटूया आपण पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.